पुणे सातारा महामार्गावर सहकुटुंब काळूबाई दर्शनासाठी जात असताना भीषण अपघाताची घटना घडली आहे. अक्षरशः रोडवर रक्ताचा सडा पडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार झेंडे कुटुंबीय मांढरदेवी काळूबाई दर्शनाला जाण्यासाठी वाई रस्त्यानं दोन वाहनांनी निघाले होते. त्यावेळी सकाळी पुणे सातारा महामार्गावर सारोळे येथे त्यातील एका वाहनाचा टायर पंक्चर झाला होता. तेव्हा उत्तम वामन झेंडे वयवर्ष 60 हे दुसऱ्या वाहनातून पुढे निघून गेले होते. गाडीचा टायर पंक्चर झाल्याचा फोन येताच ते वाहनासह सारोळा उड्डाणपुलाखालून पुन्हा वळून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला येऊन थांबले. दरम्यान रस्ता ओलांडत पलीकडे असलेल्या वाहनाकडे जात असताना सातारा बाजूकडून पुण्याच्या दिशेनं भरधाव जाणाऱ्या ट्रकची त्यांना जोराची धडक बसली. या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. कुटुंबियांच्या डोळ्यासमोर झालेल्या या अपघातानं एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच राजगड पोलीस, महामार्ग पोलीस व RTO अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी ट्रक चालक मुकुट साहब अब्दुल कादिर जैलानी सय्यद वयवर्ष 27 याला पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत अंकुश राजाराम फाटे वयवर्ष 38 यांनी फिर्याद दिली आहे. याबाबतचा पुढील तपास पोलीस हवालदार नाना मदने करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.